नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, शिंदे गटात दोन गट, 20 आमदार उदय सामंतांकडे, मोठा राजकीय भूकंप. काय आहे सविस्तर अपडेट मित्रांनो, जाणून घेऊया. राज्याच्या राजकारणातून आताची एक महत्त्वाची बातमी, एकनाथ शिंदे यांना तगडा झटका, भाजपाची नीती उघड. एकनाथ शिंदे यांनी जे उद्धव ठाकरे यांच्यासोबत केलं तेच आता एकनाथ शिंदे यांच्या गटातीलच मंत्री पुन्हा एकदा एकनाथ शिंदे यांचा पक्ष फोडण्याच्या मार्गावर. राज्यात पुन्हा एकदा 2.5 वर्षापूर्वीची स्थिती निर्माण होणार का, याकडे लक्ष लागलेलं आहे. राज्याच्या राजकारणात गेल्या 5 वर्षात अनेक घटना घडल्या गेल्या. 2.5 वर्षापूर्वी एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांचा पक्ष फोडून आपली वेगळी चूल मांडली आणि भाजपसोबत जाऊन आपला सत्तेचा मार्ग होता तो अवलंबला आणि त्यानंतर विधानसभा निवडणुकीसुद्धा झाल्या. त्यामध्ये भाजपाची जवळजवळ एक हाती सत्ता आली. भाजपाला कोणाचीच गरज नसताना 10 ते 20 आमदारांची गरज आहे. त्यामुळे त्यातच एकनाथ शिंदे यांनी ठाकरेंचे जसे आमदार फोडले तसे आमदार गुवाहाटीला घेऊन गेले. त्याचप्रमाणे आता शिंदेने जे केलं तेच आता त्यांच्या भोगायला मिळतं अशी चर्चा आहे. कारण एकनाथ शिंदे यांच्यासोबत पहिल्यापासूनच गुवाहाटीला असणारे राज्याचे मंत्री उदय सामंत यांनी हाताशी धरून भाजपने एकनाथ शिंदे यांचे 20 आमदार फोडून तेच आमदारसोबत जाऊन जे 20 आमदार भाजपाला लागतील त्यानुसारच त्यांची सत्ता व सत्ता स्थापन करतील असं दिसतंय. एकनाथ शिंदे यांनी बंडखोरी केली, त्याचप्रमाणे उदय सामंत हे सुद्धा पुन्हा एकदा बंडखोरी करण्याच्या तयारीत आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तुर्तास धन्यवाद.